कवी प्रवेश यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मध्यंतरी मी पॅथॉलॉजी लॅब याच्याविषयी एक व्हिडिओ टाकला होता. म्हणजे ज्या क्षेत्राला कोणीही चॅलेंज करणारं नाही आहे, त्या क्षेत्रामध्ये कशी अनागोंदी माजली आहे याची काही उदाहरणं त्या व्हिडिओमध्ये दिली होती. त्याच्यापूर्वीही असेच काही व्हिडिओ बनवले होते about the parameters of diabetic patients in India, BP patients in India. त्याच अनुषंगाने आज कळलेली माहिती अतिशय धक्कादायक. याच फार्मास्युटिकल लाईनमधली, मेडिकल लाईनमधली जे घडतंय ते सामान्यांच्या बुद्धीपलीकडचं आहे आणि सामान्यांना प्रचंड धोका उत्पन्न करणारं, तसंच त्यांचे खिसे रिकामे करणारं असं हे षडयंत्र. पहा, आता आपल्याला जागोजागी मेडिकल स्टोअर्स वाढत चाललेली पण दिसतील, दिसतायत, कोणीही नाकारू शकणार नाही. तुम्ही एक दोन हॉस्पिटल ज्या ठिकाणी आहेत त्या परिसरातली within circumference of only 1 kilometre from those two hospitals medical stores तुम्ही मोजून बघा, you will definitely surprised. मग अशी ही मेडिकल स्टोअर्स टाकणारी मंडळी डी फार्म, एम फार्म झालेले गरीब विद्यार्थी पकडायचे, त्यांच्या नावावर लायसन्स घ्यायचं, बस त्याला व्हिजिटिंग ठेवायचं दुकानात, मंथली तुला एवढे एवढे देऊ. तो बिचारा गरीब परिस्थिती, लोन काढू शकत नाही, दुकान टाकू शकत नाही. त्या गोष्टींचा गैरफायदा या श्रीमंत लॉबीने उचलायचा. त्याच्यामध्ये मग अनेक डॉक्टर्स लोक पण इन्व्हॉल्व आणि श्रीमंत व्यापारी, राजकारण्यांचे हस्तक, असं हे सगळं सर्रास सुरू आहे. काही गोष्टी डोळ्यापुढे येतात, काही गोष्टी पडद्याआड असतात. तर झालंय काय, भास्कर ग्रुप हा जो आपला एक वर्तमानपत्रांचा, मासिकांचा ग्रुप आहे, दिव्य मराठी हा त्यांचाच पेपर आहे, त्या ग्रुपने एक स्टिंग ऑपरेशन केल्याचं निदर्शनास आलं आहे. कुठल्या एरियामध्ये? गुरगाव, दिल्ली, पंजाब, हरियाणा. या स्टिंग ऑपरेशनमध्ये अशी काही गोष्ट त्यांना दिसून आली की जी समजल्यानंतर आपल्याला धक्काच बसतो.
छोट्या छोट्या फार्मास्युटिकल कंपनीज, म्हणजे ज्यांना औषधं गोळ्या बनवण्याचं गव्हर्नमेंटचं लायसन्स मिळालेलं असतं, अशा छोट्या कंपन्या काय करतायत त्या? त्या कंपन्या यथोचितरित्या गोळ्या औषधं त्या त्या फॉर्म्युलाप्रमाणे बनवतात, योग्य त्या डीलरला ते सप्लाय करतात. तथापि manufacturer, dealer, then medical store, then to the customer इथपर्यंत गोष्टी अव्याहत चालूच आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा कशी प्रॉडक्शन कॉस्ट आणि MRP ह्याच्यामध्ये किती मोठा फरक आहे याच्याबद्दलसुद्धा विवेचन मी मागच्या व्हिडिओत केलेलं आहे. त्याला दाखला दिला होता मी एका मेडिकल स्टोअरचा 25 वर्ष बिझनेस केल्यानंतर बिझनेस बंद केला आणि दुसऱ्या लाईनला गेलो, का गेलो याचं स्पष्टीकरण एका मेडिकल स्टोअरच्या मालकानेच दिलं होतं. म्हणजे एखादं टॉनिक 25 रुपये त्याची प्रॉडक्शन कॉस्ट आहे आणि त्याची MRP त्या बॉक्सवरती छापून येते 750 रुपये. असं एक दोन उदाहरणंसुद्धा मी दिली होती. तेच प्रकार आता चालू झाले आहेत, म्हणजे जे चालू होतेच ॲक्च्युली, पण त्याच्यामध्ये आता इन्व्हॉल्वमेंट घेतली आहे डायरेक्टली काही डॉक्टर लोकांनी. आता डॉक्टर जेव्हा हा कन्सल्टन्सी करतो, एखाद्या चेंबरमध्ये बसून एखाद्या ठिकाणी दवाखाना छोटासा उघडतो, 2-4 तास त्या ठिकाणी राहतो, नंतर दुसऱ्या एरियात 2-4 तास किंवा अजून एक 2-4 हॉस्पिटल्स त्यांनी पकडलेले असतात. हे त्याचं चालू असतं. ठरलेले पेशंट्स त्याच्याकडं रांग लागलेलीच असते. मग मेडिकल स्टोअरला प्रिस्क्रिप्शन जेव्हा जातं तेव्हा त्यांचे त्यांचे काय असतील ते हप्ते ठरलेलेच असतात की मी किती प्रकारच्या गोळ्या कोणत्या लिहिल्या, त्याचं बिलिंग किती झाल्यावर माझं पर्सेंटेज किती. हे पण काही गोष्टी आता लपून राहिलेल्या नाही आहेत. त्याच्यामुळं आता ह्या गुरगाव, पंजाब, हरियाणा तिकडची काही छोटी गावं याच्यामध्ये स्टिंग ऑपरेशनमध्ये असं निष्पन्न झालं आहे की काही डॉक्टर्स लोक they are approaching directly to those manufacturers. गोळ्या बनवणाऱ्या या छोट्या छोट्या कंपन्यांना डॉक्टर लोक स्वतः आता संपर्क करू लागलेत. आता डॉक्टर लोकाला कन्सल्टन्सीमध्ये मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ज येतात, अनेक साऱ्या कंपन्यांचे MR लोक, त्यांचं टायमिंग ठरलेलं असतं, व्हिजिट करतात. ती व्हिजिट नुसती नसते, प्रत्येक कंपनी ही सॅम्पल्स प्रोव्हाइड करते आपल्या आपल्या MRच्या थ्रू त्या डॉक्टर्सला. इवन फर्दर त्याच्याही पुढे जाऊन कंपन्यांना वाटलं की या डॉक्टरकडून बरंच काही आपल्याला सेल होऊ शकतो, तर त्यांना मोठमोठ्या गिफ्टसुद्धा ऑफर करतात कंपन्या through such type of medical representatives or sales executives of their respective companies. या गोष्टीसुद्धा तशा काही फार मोठ्या अंधारात आहेत असं नाही आहे.
म्हणजे अतिशय शिष्टाचारासारखा हा न संपणारा भ्रष्टाचार चालू आहे. एखाद्या मंत्र्यांनी केलेला भ्रष्टाचार तो चव्हाट्यावर येतो. एखाद्या IAS अधिकाऱ्याकडं घबाड मिळालं की लगेच त्याच्या बातम्या होतात. अरे पण इथं वर्षानुवर्ष सामान्य जनतेची पिळवणूक चालू आहे या फार्मा डिव्हिजनकडनं, या मेडिकल लॉबीकडनं. त्याच्याविषयी आवाज उठवला तर स्टिंग ऑपरेशन झालं, त्याबद्दल मी नंतर बोलेनच. हे डॉक्टर लोक त्या छोट्या छोट्या कंपन्यांकडे अप्रोच होतात आणि साधारण त्याचं त्याला माहीत असतं की आपल्याकडं आपण स्वतः कोणत्या प्रकारचे पेशंट तपासतो, कोणत्या प्रकारच्या आपण टॅबलेट्स, टॉनिक्स त्यांना प्रिस्क्राईब करतो. मग हे प्रिस्क्रिप्शनमधलं पर्सेंटेज खाण्यापेक्षा why not I myself should approach to the manufacturer and demand him as per my choice. Choice काय आहे? प्रॉडक्शन तर आहे तसंच होणार आहे त्या प्रॉडक्टचं. जो काही फॉर्म्युला असेल त्याप्रमाणे ते औषध बनणार, त्याप्रमाणे गोळ्या बनणार, त्याप्रमाणे टॉनिक्स बनतील. परंतु त्या कंपन्या असा व्यापार करतायत की एखादा डॉक्टर आल्यानंतर त्याला विचारलं जातं की अमुक अमुक गोळी याची प्रॉडक्शन कॉस्ट एक गोळी 2.5 रुपयाला आहे, तुम्हाला आता MRP कशी लिहून पाहिजे? आता 15 गोळ्यांची एक स्ट्रीप 2.5 रुपयाला प्रॉडक्शन कॉस्ट, 15 मल्टिप्लाइड बाय 2.5, जे काय येईल ते साधारण 37 रुपये 50 पैसे एक स्ट्रीप. तर हा डॉक्टर ऑफर देतो कि अगर MRP आप मुझे चेंज करके दोगे, जो MRP आपने लिखा है 120, it is to be increased, या MRPमध्ये मला वाढवून पाहिजे. मग त्या कंपन्या डायरेक्ट डीलिंग करतात, MRP तुम्हाला वाढवून मिळेल, छापून मिळेल, तुमची ऑर्डर कितीची आहे. अशा पद्धतीने जी MRP मार्केटला जाते, समजा ती कंपनी एखाद्या कोणाला विकत असेल, 25 रुपये प्रॉडक्शन कॉस्ट आहे, कंपनी तिचा वाटा घेत असेल 25 रुपयांनी, 50 रुपयात देत असेल आणि 120ला एखादा मेडिकल स्टोअरवाला विकत असेल. त्याच टॅबलेट हा डॉक्टर सांगतो मला ही MRP वाढवून पाहिजे, तुम्हालासुद्धा प्रॉडक्शन कॉस्टचं नंतरचं जे प्रॉफिट आहे ते मी थोडं जास्त देईन. इथं हे डीलिंग होतं आणि ती कंपनी नेहमीपेक्षा एका स्ट्रीप मागं अजून 25-50 रुपये जास्त कमावते आणि हा डॉक्टर ती MRP अजून 200 रुपयांनी वाढवतो. म्हणजेच तुम्हा आम्हाला मिळणारं हे 120 रुपयाचे स्ट्रीपचं गोळीचं पाकीट 15 गोळ्यांचं, हे जे 120 रुपयाला आज आपण परचेस करतो त्याच्यामध्ये सुद्धा मेडिकल स्टोअरवाला 70 रुपये कमवतो.
खूप माफक सांगतोय मी तुम्हाला या गोष्टी, खरं तर खूप मोठी गॅप आहे. तिथंच तो डॉक्टर ती 350-400 रुपयाची MRP करून आणतो. म्हणजेच तुम्ही 25 रुपये प्रोडक्शन असलेल्या गोळ्या 400 ते 450 रुपयाला विकत घेता. टॉनिकच्या बाबतीत तीच गत आहे. प्रोडक्शन कॉस्ट असेल जर 45 रुपीज, सेलिंग प्राईस असेल त्यांची 90 रुपीज, तर हे डॉक्टर लोक त्याच्यावरती 475 रुपये MRP करून आणतात आणि भले ती विकत घेतात त्यांच्याकडनं 60 रुपयात. कंपनी पण फायद्यात आहे, बल्कमध्ये ऑर्डर्स मिळतात, परंतु मेडिकल स्टोअरमध्ये न जाता जे काही सॅम्पल्स डॉक्टरकडे येतात ती त्यांना औषधं म्हणून देण्याची परमिशन नक्की आहे. त्यांच्याकडे डिग्री आहे, त्यांनी सर्टिफिकेट घेतलेलं असतं as a practitioner, medical practitioner म्हणून त्यांनी मस्तपैकी ती सर्टिफिकेट झळकत असतात कन्सल्टन्सीला. त्यामुळं तसं कायद्याच्या चौकटीत बसून ते कुठेही कधीही कचाट्यात सापडत नाहीत. दुसरी गोष्ट, as far as medical field is concerned, nobody can challenge them unless and until there is a strong proof. आता हा स्टिंग ऑपरेशन करूनसुद्धा जवळपास 7 ते 8 महिने होऊन गेलेत. आता भास्कर ग्रुप हा मोठा ग्रुप आहे, पत्रकार लोक आहेत, त्यांनी केलं, जनतेपर्यंत आणलं, इथपर्यंत मस्त, खूप छान वाटलं मला. पण मला खेद हाच वाटतो की या ऑपरेशन्सच्या नंतर जी काही ॲक्शन होते त्याच्याबद्दल नंतर कुठे काही वाच्यता, टीव्हीवरच्या बातम्यांमध्ये काही यायला पाहिजे, कोणत्या कंपन्या सील झाल्या, कोणत्या कंपन्यांवर काय ॲक्शन झाली ड्रग्ज डिपार्टमेंटकडनं, याविषयी माहिती सामान्यांपर्यंत पोहोचत नाही. त्याच पद्धतीने फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंट फूडच्या बाबतीत पण घडतं आहे. नुकतीच पुण्यामध्ये 1400 किलो बोगस पनीर पकडलं गेलं. एक छोटासा कारखाना, पुण्यासारख्या शहरामध्ये कुठेतरी एका कोपऱ्यात असलेला एक छोटासा कारखाना उघडकीस आला आणि 1400 किलो पनीर जप्त केलं गेलं. कारखाना सील झाला, केसेस झाल्या, कोणावर झाल्या, काय झाल्या, तोच पक्का ओनर होता का, दुसरा कोणी श्रीमंत माणूस इतरांच्या नावाने लायसन्स घेऊन बिझनेस करतो का, या पाळामुळापर्यंत कुणीही पोहोचत नाही. केसेस अंगावर घेणारी सुद्धा माणसं आहेत. त्याच्यामुळं व्हाईट कॉलर्ड क्रिमिनल लोक या कायद्याच्या चौकटीत आतमध्ये कचाट्यात सापडतच नाही आहेत. आता 1400 किलो पनीर बनलं. आता हे जर बाहेर पडलं असतं तर मला सांगा किती हॉटेलमध्ये याचा सप्लाय झाला असता आणि किती लोकांना त्याचा सामना करावा लागेल नंतर. आजार हे हळूहळू उद्भवत आहेत. बोगस पनीर खातोय आपण, बोगस दूध पितोय आपण, बोगस तांदूळ खातोय, बोगस साखर पण येते बाजारात.
अनेक ठिकाणी मिक्सचर्स आहेत. तेलामध्ये आपल्याला मिक्सिंग दिसते, पाम ऑइल आहे, आईस्क्रीममध्ये पाम ऑइल आहे. आईस्क्रीम म्हणजे दुधाचं आहे म्हणून खूप उड्या मारत आता उन्हाळ्यात गर्दी होत असते दुकानात. पण एक एक धक्कादायक बातम्या बाहेर येत आहेत. तशीच मला ही बातमी खूप धक्कादायक वाटली की डॉक्टर्स लोक आता स्वतःची प्रॅक्टिसचं शहर सोडून अशा कंपन्यांपर्यंत ॲप्रोच होऊन कायमचं कॉन्ट्रॅक्ट करू लागलेले आहेत. म्हणजे आता कित्येक डॉक्टर्स चेंबरमध्ये पेशंट तपासल्यानंतर, हां मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला हे महाग मिळू शकतं, हे माझ्याकडनंच घ्या, ह्याला MRP जरी एवढी असली 475 तरी मी तुम्ही नेहमीचे पेशंट आहात, तुम्हाला मी 400ला देतो. पेशंट खुश, अरे वा आपले डॉक्टर साहेब आपल्याला स्वस्त देत आहेत टॉनिक. मेडिकल स्टोअरला विचारलं, MRPलाच विकणार तो. हे सगळं ते सिद्ध करत करत मस्त स्वतःचा हा अल्टरनेट बिझनेस काही मेडिकल प्रॅक्टिशनर्स लोकांनी सुरू केला आहे. जे प्रामाणिक आहेत, जे या धंद्यात नाही आहेत त्यांना राग येण्याचं कारण नाही आहे. जे आहेत त्यांनी ते एथिक्स सगळे बाजूला ठेवलेत, त्यांच्याविषयी मला बोलायला कोणी अडवू शकणार नाही आहे. जनसामान्यांपर्यंत या गोष्टी पोचवायच्या आणि त्यांना सावध करायचं हे माझं कार्य अव्याहत मी चालू ठेवणार आहे. खेद वाटतो मला की ज्या माणसावरती, ज्या डॉक्टरवरती खूप मोठा भरोसा ठेवून एखादा पेशंट त्याच्याकडे जातो, मोठ्या विश्वासाने तो त्याच्या आजारावर इलाज करून घेतो, पण तिथंच त्याची जर पिळवणूक होत असेल, त्याचं 50 रुपयाचं काम जर 150 रुपये लागत असतील, तर मग तो सामान्य ह्याच्यात भरडला जाणारच ना. जो गरीब आहे तो आयुष्यात दरिद्री होत जाणार, कारण त्याच्यामध्ये ऐपत नाही आहे इन्शुरन्स उतरवायची, इन्शुरन्सचे हप्ते भरण्याची त्याची हैसियत नाही आहे. म्हणून तर तो असे कन्सल्टंट पकडतो. एखाद्या डॉक्टरकडनं काही थोडं बरं वाटलं की त्याच्यावर विश्वास ठेवतो, आयुष्यभर त्याला देव मानून त्याच्या पाया पडत घरातल्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कन्सल्टन्सीपर्यंत घेऊन जातो. काहीही दुखलं खुपलं तरी त्याच डॉक्टरशिवाय तो ट्रीटमेंट घेत नाही. मग इतक्या मोठ्या विश्वासाचा विश्वासघात जर होत असेल तर मग आपल्या सर्वांनी, सामान्य लोकांनी सावध व्हायचं की नाही व्हायचं, हाच प्रश्न घेऊन मी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. स्टिंग ऑपरेशन बनवलेल्या भास्कर ग्रुपचं लाख लाख मी अभिनंदन करतो. फक्त मी एक विनंती करेन या आपल्या महत्त्वाच्या खांबाला, पत्रकार लोक, की बाबांनो, जेव्हा तुम्ही शोध पत्रकारिता करता तेव्हा ती शेवटपर्यंत तशीच टिकवून ठेवा आणि त्याच्यातनं काहीतरी चांगलं निष्पन्न झालं हे सगळ्या जगालासुद्धा, ज्याप्रमाणे स्टिंग ऑपरेशनचे व्हिडिओज व्हायरल करता त्याप्रमाणे या ऑपरेशननंतर ॲक्शन काय झाली, कोणाला शिक्षा झाली याच्या बाबतीतसुद्धा व्हिडिओज व्हायरल केले तर ते सामान्यांचा तुमच्यावर सुद्धा विश्वास बसेल. अदरवाईज सामान्यांच्या मनात काय येतं, चलो कुछ कमाने के लिए XYZ पत्रकार ने ऐसा ऐसा किया है, आता या बाबतीतसुद्धा आपण डिटेल नंतर बोलू, कारण दिल्ली, हैदराबाद, बेंगलोर, चेन्नई अशा ठिकाणी पत्रकार लोकांचे आलिशान बंगले, जे की बॉलिवूडच्या स्टार्स, तमिळचे स्टार्स, कन्नडचे स्टार्स यांचेसुद्धा बंगले ज्या एरियात आहेत त्या एरियात पत्रकारांचे बंगले आहेत असंही निष्पन्न झालं आहे. आता मिळणारा पगार हा लाख 2 लाख प्रति महिना, त्यामध्ये असे 50-50, 85, 100 कोटीचे बंगले बांधून होणं शक्य नाही आहे. जिंदगीभर नोकऱ्या केल्या या पगारात तरी ते शक्य नाही आहे, म्हणजेच कुठेतरी पाणी मुरतं आहे. याविषयी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तूर्तास जे डॉक्टर लोक अशा वाईट धंद्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांना मी नम्र विनंती करीन की सामान्य जनतेची याच्यातनं आर्थिक पिळवणूक होती आहे, त्यामुळं असे धंदे तुम्ही अवलंबू नका. आणि इतर जर फार्मा लॉबीमध्ये असे धंदे कोणी करत असतील तर तुम्ही मूळच्या प्रॉडक्शन कॉस्टनंतर जरूर योग्य ते प्रॉफिट नक्की घ्या. कुठलाही सामान्य माणूस असं म्हणणार नाही आम्हाला कंपनीत 25 रुपयाला बनतं ना गोळी एक स्ट्रीप, आम्हाला 25लाच द्या, असं कुठलाही सामान्य माणूस, ऐपत नसलेला माणूससुद्धा कधीही म्हणणार नाही. त्याच्यामुळं योग्य ते प्रॉफिट घेऊन नक्की बिझनेस करा. बिझनेस करायला आपल्याला कॉन्स्टिट्युशनल राईट आहे. कुणीही कुठेही जाऊन कोणताही बिझनेस त्याच्या त्याच्या लायकीप्रमाणे, त्याच्या त्याच्या सर्टिफिकेशन्सप्रमाणे नक्की करू शकतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमच्या परिसरात असा कोणी डॉक्टर तुम्हाला आढळला का? पहा, जो कन्सल्टन्सीमध्ये स्वतःची औषधं घ्यायला इन्सिस्ट करतोय आणि त्याच्यावरती MRP, तुम्हाला काहीतरी शंका येते, बाहेर समजा कमी ह्याच्यात मिळू शकतं असं तुम्हाला वाटतंय, तर त्वरित अशा लोकांच्या विरुद्ध जे काही नियरेस्ट अथॉरिटीज असतील त्यांच्याकडं तक्रारी तुम्ही करू शकता. That is your right. सावध राहूयात. आणि पुन्हा एकदा नम्र विनंती, असे डॉक्टर जर कोणी अशी पिळवणूक करत असतील कुठल्याही सामान्य पेशंटची, तर कृपा करून ती त्यांनी स्वतःहून थांबवावी. शेवटी काही मॉरल्स असतात. एक मनुष्य म्हणून जगताना तुम्हाला काही तत्त्व पाळावे लागतात. अदरवाईज तुम्ही जेव्हा पाठ टेकता ना, तेव्हा तुमचा जो इनर व्हॉईस असतो, तुमचं सबकॉन्शियस माइंड जे असतं ना, ते तुम्हाला झोपू देत नाही, ते तुम्हाला चैनीने जगू देत नाही. मग होतं काय की तुमच्याकडं फक्त पैसा दिसतो, पण तुमचं मनस्वास्थ्य संपूर्ण संपत चाललं हे तुमच्या चेहऱ्यावरनं सुद्धा लोकांच्या लक्षात येऊ लागतं. So that is not the life, that is not at all a human life. If you want to live pleasantly as a good human being, you should have some morals in life. इतकंच मी त्यांना नम्र विनंती करून हात जोडून सांगतो की सामान्यांची सत्वपरीक्षा नका बघू. सामान्य माणूस तुम्हाला देवाच्या जागी मानतो, हे कधीही विसरू नका. जय हिंद, जय भारत.